नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने घोषित केलेल्या विशेष मदत पॅकेजमध्ये नांदेडचा समावेश न केल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. मुखेड तालुक्यातील शेतकरी वर्ग या निर्णयाविरोधात आग्रही झालाय. राज्य शासनाने 31 जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा आदेश जारी केलाय, परंतु या यादीत नांदेड जिल्ह्याचा उल्लेख नसल्याचे स्पष्ट झाले आहे. या निर्णयामुळे नांदेडमध्ये शेतकऱ्यांचा रोष उफाळून आलाय.
सरकारचं करायचं काय?
सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला न्याय नाही देणाऱ्या सरकारचं करायचं काय? बळीराजाला न्याय नाही देणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मागे मागे. नांदेड जिल्ह्याला मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्याच्या वाढीव पॅकेज मधून वंचित ठेवणाऱ्या सरकारचं करायचं काय? हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
मुखेड तहसील कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी जमाव घालून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांनी आपल्या तक्रारीत सांगितले की नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान झाले असून तरीही या विशेष पॅकेजमधून त्यांना वगळण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी ताबडतोब शासनाने नांदेड जिल्ह्याचा समावेश करावा अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर स्थानिक शेतकरी संघटनांनी पुढील कृतीसाठी सरकारशी संपर्क साधण्याचे ठरविले आहे. या निर्णयामुळे नांदेडमधील शेतकरी वर्गात मोठा संताप निर्माण झालाय. अनेकांनी प्रशासनाकडे आपल्या न्याय हक्कांसाठी आवाज उठविलाय. सरकारकडून अद्याप याबाबत अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. शेतकऱ्यांचा हा रोष आणि मागणी येत्या काही दिवसात कशा प्रकारे परिणाम करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शेतकरी एकजुटीचा, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वगळणाऱ्या सरकारचा. सर, आमच्या तीव्र भावना आहेत आजच्या आज प्रशासनाला कळून महाराष्ट्र शासनाने हा जो GR आहे, शासन निर्णय क्रमांक CLS 2025 प्रकरण क्रमांक 365 मत 3 मदत 1, हा GR काढून नांदेड जिल्ह्यातल्या तमाम पूरग्रस्त शेतकऱ्यांचा एका प्रकारचा थट्टा केलेला आहे. आणि ही थट्टा म्हणून याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही आज सगळे शेतकरी पुत्र शेतकरी मुखेड तालुक्यातील आम्ही मुखेड तहसील कार्यालयासमोर या GR ची होळी करण्यासाठी जमलो आहोत. आमचं एक सांगणं आहे की नांदेड जिल्ह्यापासून ह्या भीषण पूर परिस्थितीची सुरुवात झालेली असताना हसनाळ येथे 5 ते 6 लोक पुरामध्ये मयत झालेले होते. शेकडो हजारो जनावर दगावले, हजारो लाखो हेक्टर पिके नुकसान झाले. म्हणून तुम्हीच आपले मदत प्रशासनानं जाहीर केलं. हजारो एकर जमीन खरडून गेली, होत्याचं नव्हतं झालं, अनेकाचे संसार राख रांगोळी झालेली आहे, उद्ध्वस्त झालेले आहेत. तसे असताना कालच्या जे GR मधून नांदेड जिल्ह्याला वगळते हे शोकांतिका आहे आणि या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जो कोणी हा निर्णय काढलेला आहे त्या अधिकाऱ्याला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे.
कारण का की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की सर्वाधिक नुकसान नांदेडचं झालेलं आहे. मग नांदेडचं नुकसान झालेलं आहे साहेब, तर तुमचा जे कोणता अधिकारी GR काढलाय तो का दारू पिऊन होता का, की तो कोण्या अवस्थेमध्ये होता? कारण का नांदेड दिसलं नाही का? तर आम्ही नम्रपूर्वक हात जोडून विनंती करतो सरकार मायबापाला, आता हात जोडतो पण पुढल्या वेळेस रूम न धरतो, कारण का की आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका. एवढं मोठं नुकसान झालं आहे, तुम्ही कर्जमाफीच्या विषयाला बगल दिला.